राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती महोत्सव समिती व महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती अहमदपूर व महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना अहमदपूर तसेच अखिल महाराष्ट्र शिक्षक संघ अहमदपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी उद्घाटक डॉक्टर ऋषिकेश पाटील तसेच अध्यक्ष डॉक्टर अमृतजी चिवडे व प्रमुख पाहुणे डॉक्टर संतोष देवकत्ते यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून रक्तदानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी एकशे ब्याऐंशी जणांनी रक्तदान शिबिरात भाग घेतला. अहमदपूरमध्ये नव्याने सुरुवात झालेल्या शौर्य रक्त पेढी बँक यांच्या रक्तपेढीला देण्यात आलेले. याप्रसंगी शिक्षक संघटना राजेश चिलकरवार, संकेत गिरी, संदीप कोटापल्ले, अंकुश झुंजरवार, मुजाहिद शेख, गोपाळ गुट्टे, काशीनाथ लांडगे, सतीश हलगरे, रजनीकांत जाधव, राम मुंडे, सिद्धेश्वर रोकडे, प्रभाकर मिर्जा मिरजगावे, विलास आगलावे, सुरेश पाटील, विठ्ठल सांगवीकर, हनुमंत नागरगोजे, दीपक फुलारी, नागनाथ कदम, ज्ञानेश्वर केंद्रे, भानुदास शिंदे, सुरेखा मरवले, फुलाबाई साके, शांता मद्देवाड, तुकाराम पलमटे, पांडुरंग उगिले, नंदकुमार कोनाले, व्यंकट केंद्रे, विठ्ठल नायनवाड, बालाजी बेंबरे. जयंती महोत्सव समिती स्वामी विवेकानंद मित्रमंडळातील ॲडव्होकेट स्वप्नील होते, आशिष हेंगणे, लक्ष्मण अलगुले, संदीप चौधरी, महेश चौधरी, ॲडव्होकेट ॲडव्होकेट गुणाजी भाग भगत, अमोल सज्जन शेट्टी, प्रमोद चौधरी, वैजनाथ हेंगणे, मधुकर धडे, जनार्दन भालेराव, रामप्रसाद अय्या, अजय जगताप, गंगाधर हेंगणे, शैलेश चौधरी, अजय गादगे, गणेश मेनकुदळे, ऋषी गादगे, अनंत खानापुरे, कपिल गादगे, अभिमन्यू कदम, अनिल गुणाजी भाग भगत, अमोल सज्जन शेट्टी, प्रमोद चौधरी, वैजनाथ हेंगणे, मधुकर धडे, जनार्दन भालेराव, रामप्रसाद अय्या, अजय जगताप.